मग सागर, आज कस काय आला शाळेमध्ये?
ड्रेस भेटते.
हा,
मॅडम सही करा.
ड्रेस भेटते म्हणून आला? तुम्ही बाकीचे
आम्ही शिकायला आलो.
आज काय शिकणार आहेत आता?
मॅडम तुम्ही
परीक्षा संपली ना?
मॅडम एक पेपर.
मग परीक्षा संपल्यावर दोन चार दिवस आराम असतो, आहे की नाही? परीक्षा संपली, ऊन सुरू आहे, बाहेर गावाला कोणाला जायचं असेल तर गावी जाणार. एक तारखेचा झेंडा फडकवला, निकाल घेतला की मग मामाच्या गावाला जा, जाऊया, तूप रोटी खाऊया.
अरे नका करू.
पुण्याला जा कुठं? मॅडम, मी तर मामाच्याच गावाला हाया.
मग या की उरकलंय तर या ना, मग काय अडचण आहे?
मॅडम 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 मी तर मामाच्याच गावाला हाया.
अहो, अजून मला
हा
मम्मीच्या गावाला जायचं या.
एक तास लागू द्या अजून.
श्रुतीचा मामाच्याच गावाला हाया.
हा,
मम्मीच्या गावाला जायचं या.
कोणाला?
मला मामाच्याच गावाला.
हम्म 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 हम्म.
मॅडम, मी कुठेच जाणार नाही.
हा,
मॅडम, माझी
तुम्हाला आनंद होण्याचं कारण काय सांगा ना.
एक तारखेला आमचा सप्ताह. आमचा पण बसणार आहे.
अध्यक्षाने बोलून करायचं का वाटप?
आमचा पण आमचा पण आमचा पण बसणार आहे.
हा.